सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वन्दे मातरम्। शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुवासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरम् वन्दे मातरम्।
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आन्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी,
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली तेही दत्तराती तो महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
आपणा सर्वांना विदित आहे की बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित आनंद मठ या कादंबरीतील व भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील कोट्यवधी भारतीयांचा युद्धघोष बनलेल्या आणि भारतीय जनतेला प्रेरणा देणाऱ्या ऐतिहासिक वंदे मातरम गीतास दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. या ऐतिहासिक पर्वानिमित्त वंदे मातरम या संपूर्ण गीताचे आपण आता पुन्हा गायन करू.
अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय महोदय सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक शहाण्णव महाराष्ट्र जनविश्वास तरतुदींची सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती देण्यात यावी.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री.
चालू आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक अकरा मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवते.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय महसूल मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोनशे तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा अध्यादेश क्रमांक दहा महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय पणन मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताचे संविधानाचे अनुच्छेद दोन हजार तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसच्या अध्यादेश क्रमांक नऊ महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनिमय सुधारणा अध्यादेश क्रमांक अध्यक्ष अध्यादेश वीस पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय ग्रामविकास व पंचायत राज मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद दोन हजार तेरा दोन क अन्वये सन दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक बारा महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस सभागृहासमोर ठेवतो.
अध्यादेश सभागृहासमोर ठेवण्यात आला.